GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अशी बातमी समोर आलेली आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या, पेन्शनधारकांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण ही बातमी असून काय आहे ती बातमी आणि या बातमीच्या अनुषंगानं कोणता तो लाभ सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या अनेक जिव्हाळ्याच्या मागण्यासंदर्भात शासनाचं सतत आता उदासीन धोरण सुरू आहे आणि या संदर्भात प्रलंबित मागण्याकडं केंद्र राज्य शासनाचं लक्षवेध करण्यासाठी वीस मे दोन हजार पंचवीस रोजी देशव्यापी संप करण्यासंदर्भात हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. याला संदर्भ देखील देण्यात आलेला आहे. अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघटनांचं आव्हान या संदर्भातला संदर्भ देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, केंद्र व संबंधित राज्य सरकारे यांच्याकडून सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या संबंधातील जिव्हाळ्याच्या मागण्याबाबत सतत उदासीन धोरण सुरू आहे आणि शैक्षणिक धोरणाबाबत तर जणू एकाधिकारशाहीचा कहर होत आहे. कर्मचारी, शिक्षकांचं अनेक प्रकारे आर्थिक शोषण होत आहे. कामगार व इतर कायद्याबाबत कर्मचारी, कामगार, शिक्षक यांच्या हितास दुय्यम स्थान देण्याचा प्रयत्न सतत होत असल्याचं दिसून येतो आहे आणि अशा या केंद्र आणि राज्य शासनाच्या मनमानीचा निषेध करून विरोध दर्शवण्यासाठी देशातील प्रमुख कामगार कर्मचारी संघटनांनी मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी देशव्यापी संपाची हक्क दिलेली आहे. समन्वय समितीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य शासनाकडं प्रलंबित असलेले कर्मचारी शिक्षकांचे जिव्हाळ्याचे प्रश्न बराच काळ अनिर्णित आहेत. याबाबतीत देखील संघटना पातळीवर गंभीरपणे विचार करणं आवश्यक आहे. उपरोक्त विषयावर चर्चा करून निर्णय घेण्यासाठी या विनंती पत्राद्वारे समन्वय समितीच्या सर्व घटक संघटनेच्या नेत्यांना कळवण्यात येत आहे आणि बुधवार म्हणजे आज दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी या संदर्भात साडे अकरा वाजता ऑनलाईन सभा जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे आणि या सभेला उपस्थित राहण्यासंदर्भात कळवण्यात आलेलं आहे. आणि वीस मे दोन हजार पंचवीस रोजी वीस मे दोन हजार पंचवीस रोजी देशव्यापी संपाची आता हाक देण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच पुढील काळामध्ये या संप संपाच्या अनुषंगानं देशातील, राज्यातील कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांचे प्रश्न, जिव्हाळ्याचे जे प्रश्न आहेत ती सुटतील अशी कर्मचाऱ्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी होती, महत्त्वपूर्ण असा निर्णय होता. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.